नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं के आर एस मराठी चॅनलमध्ये. Panjabrao Dakh यांचा नवीन हवामान अंदाज आलेला आहे. तर काय आहे हा अंदाज? हा संपूर्ण अंदाज पाहण्यापूर्वी आपल्या के आर एस मराठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राज्यात वरुण राजाची आठवडाभर जोरदार हजेरी असणार आहे. मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, नांदेड, लातूर, बीड, परभणी, जालना, संभाजीनगर आणि सोलापूर, सातारा, सांगली तसेच कोकणपट्टीत पुढील आठ दिवस जोरदार पाऊस पडणार आहे. पिकांना हा पाऊस जीवनदान ठरणार आहे. सर्वच भागात भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. येत्या काळात ओढे, नदी नाले वाहतील असा पाऊस पडू शकतो. नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन पंजाब डख यांनी केलंय, असा अंदाज त्यांच्याकडून वर्तवण्यात आला आहे. तरी वाऱ्याच्या बदलाचा परिणाम वेळ व ठिकाणावरील पावसावर होऊ शकतो, ही आपण विसरायला नको. अशाच वेळोवेळी महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी आपलं K R S Marathi channel subscribe करून घ्या. तसेच व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका.